दरम्यान परभणीचे खासदार संजय जाधव यांनी जरांगेंची भेट घेतली. आंतरवाली सराटीमध्ये त्यांनी ही भेट घेतलेली आहे. यावेळी जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस त्यांनी केली आहे. तब्येतीची काळजी घेण्याचं आवाहन जाधवांनी केलेलं आहे. जरांगे पाटील मागील 5 दिवसांपासून उपोषणावर बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज 6वा दिवस आहे आणि परभणीचे खासदार संजय जाधव यांनी त्यांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली आहे. तर ही तेव्हाचे दृश्य आपण बघू शकतो. आंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू आहे. manoj jarange patil यांचा मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या, सगळे सोयरेची अंमलबजावणी करा अशा वेगवेगळ्या मागण्यांसाठी पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत manoj jarange patil. आणि त्याच वेळेला परभणीचे जे खासदार आहेत त्यांनी manoj jarange patil यांच्यासोबत भेट घेतलेली आहे. त्यांची विचारपूस केल्याची माहिती समोर येते. 4 दिवसांपासून कोणत्याही प्रकारचे उपचार manoj jarange patil घेत नव्हते, त्यामुळे त्यांची तब्येत खालावली होती. त्यानंतर काल त्यांना सलाईन लावण्यात आलं आहे आणि आता संजय जाधव यांनी त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.